गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. तारदाळ येथे विविध योजनांतर्गत 7.31 कोटी निधी मंजूर झालेल्या विकास कामांचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते व प्रसाद खोबरे, यशवंत वाणी, सौ अंजना शिंदे, सचिन पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. आमदार प्रकाश आवाडे यांनी अपक्ष म्हणून निवडून आले, त्यानंतर फक्त नरेंद्र मोदी यांच्या विकास पर्वास बळकटी देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना कोणत्याही अटीविना पाठिंब्याचे पत्र दिलं होतं. पण उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा स्वार्थासाठी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा घेऊन मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात कोणतंही विकास काम झालं नाही. पण सत्ता परिवर्तन झालं आणि केंद्र व राज्यातील कोट्यावधीचा निधी मंजूर करून आणून तारदाळचा विकास केला, असं उद्घाटन प्रसंगी बोलताना डॉक्टर राहुल आवाडे म्हणाले. आमदार प्रकाश आवाडे यांनी तारदाळमधील त्यांच्या वतीने चालू असलेल्या विकास कामांना निधी कमी पडला तर आणखी निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन दिलं आणि मला निवडून दिलं. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ताकद देण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत राहुललाही तुम्ही आमदार कराल असा विश्वास त्यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी तारदाळमधील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आवाडेंचे समर्थक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. M मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.